ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
आता उन्हाळ्याची हळूहळू चाहूल लागायला सुरुवात झाली आहे. शिवाय शेतकरी राजाची उन्हाळी हंगामातील पिकं घेण्याची लगबगही सुरू झाली आहे. या हंगामात विविध फळं आणि भाज्यांची लागवड केली जाते. शिवाय त्यांची काळजी घेणंही अत्यंत आवश्यक असतं. ही काळजी नेमकी कशी घ्यावी हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी ईशा जगताप आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे उन्हाळ्यातील प्रमुख फळबाग पिकातील व्यवस्थापन. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत धुळे येथील कृषी विज्ञान केंद्रातील वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख डॉक्टर दिनेश नांद्रे सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर, सुरुवातीला उन्हाळी हंगाम आणि या हंगामात नेमकी कोणती पिकं घेतली जातात याबाबत आपण ओळख करून द्यावी.
उन्हाळी हंगाम म्हणजे जसं आपण म्हटलं की उन्हाळी हंगाम फेब्रुवारीनंतर किंवा मार्चनंतर उन्हाळ्यामध्ये जी हा तापमानात जे वाढ होते आहे हळूहळू, तो उन्हाळी हंगाम मार्च, एप्रिल, मे पर्यंत उन्हाळी हंगाम साधारणतः असतो. आणि याच्यामध्ये फळबागेची जी लागवड आहे, भरपूर फळबागं त्या उन्हाळी हंगामामध्ये, जसं की आंबा असेल, आता डाळिंब असेल, पेरू असेल किंवा पपया असतील, त्याचं नियोजन किंवा लिंबू असेल हस्तबहारामधला, त्याचं नियोजन किंवा त्याचं जोपासना करणं या हंगामामध्ये गरजेचं असतं, जेणेकरून याचा डायरेक्ट परिणाम हा शेतकऱ्याच्या उत्पादनावर आणि आर्थिक फायद्यावर होतो.
अगदीच, म्हणजे जर आपलं उत्पादन उत्तम असेल तरच उत्तम नफा आणि म्हणजेच उत्पन्न चांगलं मिळू शकतं. आणि शिवाय उन्हाळी हंगामात ज्याला आपण सर्व फळांचा राजा म्हणतो अशा आंब्याचं उत्पादन घेतलं जातं, त्यामुळे या हंगामाला विशेष महत्त्व आहेच.
निश्चितच निश्चितच.
या हंगामातील पिकांची खास काळजी का घेणं आवश्यक असतं, असा कसला धोका असतो त्यात?
उन्हाळी हंगामामध्ये फळबागांचं नियोजन करण्यासाठी प्रामुख्याने हवामान बदलाला एकरूप किंवा सामोरे जाण्यासाठी फळबागांचं नियोजन करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर जे काही फळांच्या उत्प वाढीवर किंवा उत्पादनावर किंवा फळांच्या दर्जावर जो परिणाम होतो, त्या दर्जावर होणाऱ्या विपरीत परिणामापासून रोखण्यासाठी प्रामुख्याने उन्हाळी हंगामाचं नियोजन करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आर्थिक फायदा किंबहुना उत्पन्न याच्या नियोजनासाठी उन्हाळ्यातील प्रमुख पिकांचं फळबागाचं नियोजन करणं गरजेचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पाण्याचे जे उपलब्ध पाणी आहे त्या पाण्याचं नियोजन त्याच्या वाढीनुसार किंवा त्याच्या उत्पादनासाठी, जास्तीत जास्त उत्पादनासाठी पाण्याचं कार्यक्षम नियोजनासाठी उन्हाळी हंगामाचं नियोजन करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं घटक म्हणजे बहाराचं नियोजन, कारण बहारावरच सर्व फळपिकांचं उत्पन्न किंवा उत्पादन अवलंबून असतं.
अगदी बरोबर. आपण सांगितलं की वातावरणातील बदलांचा या उन्हाळी हंगामातील पिकांना मोठा फटका बसतो. आजचा आपला हा विषय हा प्रामुख्याने फळबागांवर आधारित आहे. सर, उन्हाळी हंगामातील फळबागांचं व्यवस्थापन नेमकं कसं करावं?
व जे उन्हाळी हंगामामध्ये फळधारणा किंवा फळबाग जी असते ते त्याच्यामध्ये प्रामुख्याने फळधारणेच्या अनुषंगाने, त्याचबरोबर फळ जोपासण्याच्या अनुषंगाने आणि नवीन झाड जोपासण्याच्या अनुषंगाने त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी नियोजन करण्यासाठी आपल्याला जसं पाण्याचा कार्यक्षम वापर करणे, उपलब्ध पाण्याचा, त्याचबरोबर दुसरं झाडाचा विस्तार म्हणजे फळबाग आहे त्या झाडाचा विस्तार नियंत्रित ठेवणं, कारण झाडाचा विस्तार की विस्तार म्हणजेच काय की फांद्या, फुलं, फळं यांची संख्या जास्त असली तर निश्चित परिणाम त्याला लागणारं जे पाणी आहे ते जास्त लागतं. अशा वेळेसच याच हंगामामध्ये शेतकऱ्यांकडे पाण्याची दुर्भिक्षता असते आणि अशा वेळेस आपण फळपिकाचं चांगल्या पद्धतीने जोपासना करू शकत नाही, म्हणून आपल्याला ते विस्तार नियंत्रण करणं गरजेचं असते. त्याचबरोबर बाष्परोधकांचा वापर म्हणजे जसं आपण म्हणतो ट्रान्सपिरेशन किंवा उष्णता बाष्प बाष्पीभवन जे म्हणतो त्या पिकांच्या माध्यमातून जे ट्रान्सपिरेशन होतं त्याच्या नियंत्रणासाठी जसं जास्त किंवा पसरट पान असलेले प फळपिकं असतील, जसं केळी पीक आहे, त्या केळी पिकाच्या पिकाला जास्त पाणी लागतं कारण त्याचा पृष्ठभाग जास्त सूर्यप्रकाशाला प्रकाशित फोकस असतो. आणि अशा वेळेस आपण त्यावेळेस त्या ठिकाणी जर बाष्परोधक केओलिन नावाचं बाष्परोधक आपण त्या ठिकाणी फवारलं तर त्या केओलिनच्या माध्यमातून आपल्याला ते पर्णरंध्रांवर नियंत्रण, उघडझापवर नियंत्रण करता येतं आणि परिणामतः ट्रान्सपिरेशनच्या माध्यमातून जे पाणी वाया जातं त्या पाण्यावर आपल्याला नियंत्रण करता येतं. म्हणून बाष्परोधकांचा वापर उन्हाळी हंगामामध्ये फळपिकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे. जे उष्ण वारे वाहतात म्हणजे उष्णते वातावरणातील बदलामुळे पण आणि त्या वातावरणातील वाढलेल्या तापमानामुळे, आर्द्रतेमुळे म्हणजे वा वातावरणातील तापमान वाढणे, आर्द्रता कमी होणे आणि जमिनीतील सुपीकता किंवा ओलावा कमी होणे प्रामुख्याने हा एक मोठा हे असतो. म्हणून आपण त्या ठिकाणी त्याचं नियोजन करणं गरजेचं असतं.
अगदीच, म्हणजे आपण फळांच्या वाढीच्या विविध अवस्थांमध्ये व्यवस्थापन करणं त्यांचं किंवा नियोजन करणं का आवश्यक असतं ही माहिती दिलेली आहे. सर, या वाढीच्या काळात प्रामुख्यानं कोणत्या मुद्द्यांवर भर दिला पाहिजे, विशेष लक्ष दिलं पाहिजे?
ज्यावेळेस जसं आपण म्हणतो की फळबागेच्या नि चांगल्या जोपासण्यासाठी चांगल्या जोपासण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या झाडीच्या फळबागाच्या अवस्थेनुसार, अवस्था म्हणजे फुलापासून फळांची धारणा झाली आहे का किंवा फळ जोपासत आहे का, फळाची वाढ झाली आहे का, अशा वेळेस आपल्याला त्या विविध अवस्थेनुसार आपल्याला त्याची जोपासना करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी प्रामुख्याने जसं मी म्हटलं की पाण्याचा वापर असेल की त्याच्या हंगामाचं नियोजन असेल किंबहुना बाष्परोधकांचा वापर असेल, नंतर वारा प्रतिरोधकांचा नियोजन असेल, त्याचबरोबर लहान झाड आहे जसं आंब्याचं नवीन झाड लागलं असेल किंवा सीताफळाचं नवीन झाड असेल किंवा डाळिंबाचं नवीन झाड असेल, अशा लहान लहान झाडांना आपण उष्णतेपासून किंवा तापमानापासून सहज एक सावली करून, म्हणजे स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेलं एक कापड असेल किंवा शेडनेट असेल आपण ज्याला म्हणतो, हरित जाळी म्हणतो, किंवा किंबहुना काही ठिकाणी स्थानिक पातळीवर जे लोकली स्थानिक पातळीवर उपलब्ध असतं साडी, त्याचासुद्धा उपयोग करून त्याला एक थोडं छत्र आपण सावली करू शकतो. आणि त्याचबरोबर त्याचं जे काही जसं मी म्हटलं की वारा प्रतिरोधक शेवरी असेल, नंतर गजराज ग्रास असेल, घास म्हणजे गजराज गवत असेल, त्या गवताने उष्ण वाऱ्यांची प्रतिबंध होतो आणि परिणामतः झाड कोलमडण्याची किंवा किंबहुना झाडापासून जे काही जास्त पाणी उत्सर्जित होते आणि जे काही फुलगळ आणि फळगळ होण्याची शक्यता असते तीही आपल्याला कमी करता येते. आणि त्याचबरोबर आच्छादकांचा वापर किंवा आच्छादनाचा वापर फळपिकामध्ये जमिनीची सुपीकता किंवा जमिनीची ओलावा टिकवून ठेवण्यासाठी आच्छादनांचा वापर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे जेव्हा आपण नियोजनाचे मुद्दे लक्षात ठेवतो किंवा नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे तेव्हा आच्छादनांचा सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामध्ये रोल आहे.
आच्छादनांचा नियोजनामध्ये महत्त्वाचा वाटा आहे असं आपण सांगितलं, त्याकडे आपण पुढे येणारच आहोत. पण सर, आतापर्यंत आपण जी माहिती दिली त्यानुसार पिकांना सर्वाधिक धोका असतो तो हवामान बदलाचा. अगदी उष्ण वाऱ्यांपासून किंवा जे काही वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांपासूनही आपल्याला आपल्या पिकांना जपावं लागतं. पिकांचं नेमकं काय नुकसान होतं हवामान बदलामुळे?
जसं हवामान बदलामुळे जे काही नुकसान होतं पिकांचं तर त्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार असतं किंबहुना पिकाच्या गरजेनुसार असतं. मग पिकं पाण्याला पाण्याच्या वापरावर किंवा पाणी लागणाऱ्या त्याला पाण्यावर किंवा वातावरणातील बदल, जसं संवेदनशील, अतिसंवेदनशील आणि कमी संवेदनशील, म्हणजे काय की ज्याला जास्त पाणी लागतं ते पिकं संवेदनशील असतात. वातावरणाच्या बदलाला लगेच त्याच्यावर परिणाम होतो. मग जसं त्याला केळी असेल, पपई असेल, हे पिकं संवेदनशील असतात किंबहुना पाण्याचं प्रमाण जास्त लागतं. मध्य कमी प्रमाणात किंवा मध्यम प्रमाणात पाणी लागणारे पिकं आहे, जसे लिंबूसारखे पिकं आहे, संत्र्यासारखे पिकं आहेत, या पिकांना पाणी मध्यम प्रकारचं लागतं आणि हे कमी संवेदनशील पी पिकं असतात. आणि सहनशील पिकं ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जसे चिंच असेल, सीताफळ असेल, किंबहुना बोर असेल, अशा पिकांना क कमी पाणी लागतं आणि ते त्या कुठेतरी प्रतिकार क्षमता त्या पिकांमध्ये असते, म्हणून अशा पिकांना त्याच्या अवस्थेनुसार ते वेगवेगळे परिणाम होतात.
सगळ्यात महत्त्वाचा परिणाम होतो तो जी काही फुलगळ किंवा फुलं लागले असतील ते फुलं करपण्याचा प्रमाण मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे एकदा जे फुलं जर करपले तर फुलं करपल्यामुळे फुलाचं रूपांतर फळात होऊच शकत नाही, आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं होतं. त्याचबरोबर फुला फळांच्या वाढीवर परिणाम होतो. जसं एकदा फुलं असतील, फुलाचं फळात रूपांतर झालं तर त्या फळाच्या वाढीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. वाढीवर परिणाम झाला तर फळाच्या दर्जावर परिणाम होतो आणि दर्जावर परिणाम झाला तर उत्पन्नावर सहज परिणाम होतो. म्हणजे फळांवर परिणाम होतो. त्यानंतर फळगळ मोठ्या प्रमाणात होते. म्हणजे तापमान वाढलं किंवा उष्णता वाढली की वातावरणातील गदळ बदलले तर फळगळ मोठ्या प्रमाणात होते. त्याचबरोबर फुलगळही मोठ्या प्रमाणात आणि पानगळही मोठ्या प्रमाणात होतं आणि परिणाम उत्पादन वाढीवर किंवा झाडाच्या वाढीवर होतो. आणि झाडाच्या वाढीवर एकदा परिणाम झाला तर फळांची संख्या आणि एकदम आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना होतो. आणि सगळ्यात जास्त जर तापमान सेहेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहिलं तर अशा अवस्थेमध्ये खोडांना अतितीव्रता किंवा जास्त तापमान सहज फेस करतं आणि अशा ठिकाणी खोडं तडकण्याची शक्यता जास्त असते आणि त्याच्यामुळे पूर्ण झाड मरण्याची शक्यता जास्त असते. अशा प्रकारे विविध हंगाम त्या पिकांच्या अवस्थेनुसार आणि प्रामुख्याने पिकांच्या प्रकारानुसार त्याचे नुकसान या जास्त अतितापमानामुळे किंवा उन्हाळ्यामुळे होते.
अगदीच, म्हणजे अगदी कळी उमल उमलण्यापासून ते पूर्ण झाडाच्या आरोग्यापर्यंत विविध नुकसान आपण आता सांगितले, पण सर यावर उपाययोजना काय असतात?
वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला त्या पिकाचं संगोपन करणं गरजेचं असतं.
अगदी
जसं त्याला पुरवठा, पाणी पुरवठा करणे किंवा पाणी देणे त्याला, त्याच्याबरोबर त्याला अन्नद्रव्य पुरवठा करणे आणि त्याच्यासाठी वातावरणातील बदलाला अनुषंगाने किंवा त्याला अनुरूप होईल असं पिकांमध्ये माध्यम बगद बदल करणे गरजेचं असतं. म्हणजे मग ते प्रामुख्याने अवलंबून कशावर असतं तर ते पीक आणि त्या ठिकाणचं हवामान. जसं हवामान, मग हवामानातले घटक कोणते महत्त्वाचे? एक तापमान सगळ्यात महत्त्वाचा घटक, दुसरं कमी होत असलेली आर्द्रता म्हणजे वाढत असलेलं तापमान, कमी होत असलेली आर्द्रता आणि जमिनीमध्ये जो काय ओलावा आहे तो ओलावा हळूहळू कमी होतो आणि त्याच्यापेक्षा जास्त नुकसान करतं ते उष्ण वाहणारे वारे. ह्या सगळ्यांसाठी आपल्याला ह्या सगळ्या मुद्दे लक्षात घेऊन आपल्याला त्या नियोजन करणं गरजेचं असतं.
आमची माती आमची माणसं.
सर, मगाशी आपण सांगितलं की नियोजनामध्ये म्हणजे आपल्या उन्हाळी हंगामातील फळ पिकांचं नियोजन करण्यामध्ये आच्छादनांचा फार मोलाचा वाटा असतो, महत्त्वाचा वाटा असतो. हे आच्छादन म्हणजे काय आणि का त्यांचं इतकं महत्त्व आहे?
आच्छादन म्हणजे त्याच्यातच शब्दामध्ये दडलेलं आहे. आच्छादन म्हणजे काय? काहीतरी आथरणे. काहीतरी आथरणे म्हणजे काय? जमिनीला आणि त्या पिकाला पूरक असं ज्याच्यामुळे ज्याचा फायदा होईल असं त्या ठिकाणी आथरणे. आच्छादन म्हणजे आपण पालापाचोळा असेल, उपलब्ध असलेला शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेला पालापाचोळा असेल किंवा ऊसाचं पाचट असेल किंवा दुसरं काही कुट्टी असेल किंबहुना ज्या गवताला फुलधारणा किंवा बिया लागल्या नसतील असं गवतही आपण त्या ठिकाणी झाडाच्या खोळाभोवती आच्छादन म्हणून आथरू शकतो. किंबहुना किंवा त्याच्यानंतर प्लास्टिक प्लास्टिकचाही या नवीन मॉडर्न किंवा नवीन ॲग्रिकल्चरमध्ये आता नवीन जे जे काही नवीन तंत्रज्ञान वाढत आहे त्याच्यामध्ये प्लास्टिकचाही मोठ्या प्रमाणात आच्छादन ज्याचं तीस ते पंचेचाळीस मायक्रॉन जाडी असते अशा प्लास्टिकचाही वापर त्या आच्छादनाच्या आच्छादनासाठी होतो आहे.
आणि हेतू एकच की तापमानातील बदलांपासून पिकांचं रक्षण करणं.
त्यामुळे आच्छादनांमुळे जमिनीतील ओलावा तर टिकून राहतो, म्हणजे साधारणतः तीस ते तीस टक्क्यापर्यंत जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो, वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत उत्पन्न त्या पिकाचं वाढतं, म्हणजे पाण्याची गरज कमी होते, उत्पन्न वाढतं. त्याचबरोबर त्या पिकाला त्या ठिकाणी जे काही अवतीभोवती त्या झाडाच्या खोडाभोवती जे काही तण वाढणार आहे किंवा त्या पिकांमध्ये त्या तणाचंही नियंत्रणाचं काम इनडायरेक्टली आच्छादनामार्फत केलं जातं. म्हणजे आंतरमशागत वाचते, त्याच्यावर होणारा खर्च वाचतो, पाण्याची बचत होते, उत्पादनात वाढ होते आणि बहुतांशी प्लास्टिकचं आच्छादन असेल तर त्याला निर्जंतुकीकरणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वापर करता येऊ शकतो.
म्हणजे विविधोपयोगी अशी ही आच्छादनं असतात. अगदी आपण म्हटल्याप्रमाणे की त्यांचा नियोजनात फार महत्त्वाचा वाटा आहे. खरोखर आपण या आच्छादनांचे वेगवेगळे पर्याय सांगितलेत, त्यांचे अर्थातच प्रकारही असतील आणि त्यांचा वापर कसा करावा.
दोन प्रकारात मोठ्या प्रमाणात आपण आच्छादनांचा प्रकार म्हणजे मोडतो. त्याच्यात की एक एक स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेले संसाधनं, जसं मी म्हटलं की पाला पाचोळा असेल किंवा ते कुट्टी असेल किंवा ऊसाचं पाचट असेल, त्या ठिकाणी त्याचा म्हणजे सेंद्रिय आपण म्हण थोडक्यात म्हणू त्याचं सेंद्रिय आच्छादन किंवा सेंद्रिय आच्छादन त्या झाडाच्या खोडाभोवती जसं आपण म्हणतो की दुपारी सावली आपल्या पायाखाली आणि सूर्य आपल्या डोक्यावर येतो त्या ठिकाणी, तसंच त्या झाडाचंही त्या झाडाचं जेवढा घेर असतो त्या घेराच्या बरोबर भोवती त्या ठिकाणी खाली सावली पडलेली असते आणि त्या सावलीमध्येच बरोबर त्या झाडाचे पूर्ण मुळ्या वाढलेल्या असतात. अशा ठिकाणी जर आपण ते आच्छादन केलं म्हणजे पूर्ण पाड्या पालापाचोळा, काडी कचरा असेल किंवा पाचट असेल, पाचट व्यवस्थित त्या ठिकाणी आथरलं तर त्या ठिकाणी जे काही बाष्पीभवनाजाळी किंवा उच्च पाण्याचं जे आर्द्रतेच्या माध्यमातून जे काही नुकसान होणार आहे ते आपल्याला टाळता येऊ शकतं. आणि या सेंद्रिय किंवा नैसर्गिक आच्छादनामध्ये त्याचा फायदा एक आहे की ते जे काही आच्छादन आपण त्या ठिकाणी वापरतो त्याला खर्च लागत नाही, कारण आपल्याकडे उपलब्ध असलेल्या संसाधनांचा आपण वापर करतो. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं, ते जेव्हा जमिनीत पडून जातो तर कालांतराने ते कुजतं आणि कुजल्यामुळे जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढतं आणि सेंद्रिय पदार्थ अर्थातच हे पाणी धरून ठेवण्याची क्षमता म्हणजे जमिनीमधील पाणी धरून ठेवण्याची क्षमता हे सेंद्रिय पदार्थांवर अवलंबून असते, म्हणून त्याचा फायदा दुहेरीरित्या होतो. म्हणजे पाणी धरून ठेवण्यासाठीही भविष्यामध्ये ते कुजल्यानंतर आपल्याला ते सेंद्रिय पदार्थ वापरू शकतो आणि आत्ता सद्य परिस्थितीमध्ये त्याचं आपण आच्छादन म्हणून वापरू शकतो. दुसरा आच्छादनाचा प्रकार प्रकार आहे जे प्लास्टिक मी म्हटलं तर तीस ते पंचेचाळीस मायक्रॉन जाडीचे वेगवेगळ्या जाडीचे वेगवेगळ्या फळांच्या प्रकारानुसार त्या प्लास्टिकचा आच्छादनाचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर असतात, परा काही परावर्तित आच्छादन असतात, काळ्या कलरचे असतात, काही सिल्वर कलरचे आपण जे म्हणतो सोनेरी रंगाचे असतात, त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे फायदे आहेत. मग प्लास्टिकच्या आच्छादनामुळे जसं आपण म्हटलं की या आच्छादनामध्ये सुद्धा पंचवीस टक्के पाण्याची बचत होते, पंच तीस टक्के उत्पादनात वाढ होते. निर्जंतुकीकरणासाठी प्लास्टिकचं आच्छादन मोठ्या प्रमाणात वापरतात. मुळांच्या अवतीभोवती म्हणजे झाडाच्या मुळ्याच्या भोवतीच ओलावा टिकून राहतो आणि त्या ओलाव्याच्या माध्यमातून पिकाला आवश्यकतेनुसार म्हणजे फळपिकाला आवश्यकतेनुसार त्याच्या पाण्याची गरज तो त्या ठिकाणी भागवू शकतो. आणि परिणामतः पाण्याची जी की दोन पाण्यांमधल्या ज्या पाळ्या आहेत म्हणजे आपण स पिकांना उन्हाळ्यामध्ये जर फळपिकाला आठ दिवसांनी पाणी देणार असेल तर आपोआपच या आच्छादनांमुळे त्याचं प्रमाण त्या त्याचे जी दोन पाण्यातले पाळ्या पाळ्याची जी ड्युरेशन आहे ते आपण आठ दिवसांवरनं दहा दिवसांपर्यंत बारा दिवसांमध्ये हळूहळू त्याची पाळ्या वाढवू शकतो. म्हणजे पाण्याचं कमी प्रमाण पाण्यामध्ये आच्छादनामुळे आपल्याला चांगल्या झाडाचं संगोपन किंवा फळबागेचं संगोपन चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं. फक्त याच्यामध्ये आच्छादना प्लास्टिकच्या आच्छादनांचा आपल्याला त्या ठिकाणी लागणारा खर्च आहे, फक्त त्या ठिकाणी काही खर्च आपल्याला त्या ठिकाणी लागतो. जसं नैसर्गिक किंवा सेंद्रियमध्ये आपल्याला उपलब्ध संसाधनांचा वापर करता येतो, तसं प्लास्टिक आपल्याला विकत आणून त्या ठिकाणी आथरणे गरजेचं असतं.
त्यासाठी साधारण किती खर्च येतो सर, आणि ते पुनर्वापर करू शकतो का त्यांचा?
हा एक आच्छादन आपण चांगल्या पद्धतीने जर त्याचं पुनर् फळबागेमध्ये वापरलं तर आपण दोन ते तीन वर्ष आपण ते आच्छादन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ठेवू ठेवू शकतो. म्हणजे जर फळबाग किंबहुना केळी पिकामध्ये असेल किंवा पपई पिकामध्ये असेल त्या ठिकाणी कमी जाडीचं जसं तीस मायक्रॉनचं असेल तर त्या ठिकाणी एका हंगामामध्ये ते काढून त्याचं व्यवस्थितरित्या विल्हेवाट करणे प्लास्टिकच्या आच्छादनामध्ये गरजेचं असतं.
आणि साधारण खर्च किती येतो?
त्याच्यामध्ये जसं एकराप्रमाणे पाच दहा हजारापासून तर पंधरा हजारापर्यंत एका एकराला तो प्लास्टिकच्या आच्छादनाचा खर्च चांगल्या पद्धतीने खर्च येतो.
म्हणजे बऱ्यापैकी खर्च येतो.
आमची माती आमची माणसं.
सर, आता व्यवस्थापनातला एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. जसं आपल्या आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते, तशीच आपल्या पिकांची निरोगी वाढ होण्यासाठी, जोमानं वाढ होण्यासाठी पाणी फार आवश्यक असतं. मग उन्हाळी हंगामातील जे काही फळबाग असतात त्यांचं पाणी व्यवस्थापन कसं करावं?
शेतकऱ्यांना कमी पाण्यावर त्या फळपिकेचं नियोजन करायचं असेल तर त्या ठिकाणी त्याच्या वाढीच्या अवस्थेला पाणी गर देणं गरजेचं आहे. फुलधारणा असेल त्यावेळेस पाणी देणे, फळधारणा झाली असेल, फुलाचं फळात रूपांतर झालं असेल त्यावेळेस पाणी देणं, फळ जोपासना असेल त्यावेळेस पाणी देणं आणि फळांची प्रतवारी किंवा शेवट शेवटी फळांचे वजनासाठी प्रामुख्याने फळा पा पाणी देणं. त्यानंतर ज्या पाणी देण्याच्या पद्धती आहेत, पाणी देण्याच्या पद्धती त्या पद्धतींमध्ये सुद्धा बड्या प्रमाणात आपल्याला किंवा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाण्याचं बचत करता येऊ शकतं. जसं ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपण जर पाणी दिलं तर त्या ठिकाणी आपल्याला तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत पाण्याचं बचत होते. आणि ठिबक सिंचन त्याचबरोबर ठिबक सिंचनाचा वापर करायचा, त्याचबरोबर पाणी देण्याची वेळ जी आहे म्हणजे आपण दिवसातल्या कोणत्या वेळेत आपण पाणी पिकाला देतोय, जसं म्हटलं की बस सकाळी किंवा सायंकाळी दिलं, सायंकाळी पाणी जर दिलं तर वाया जाणारं उष्णतेमुळे किंवा ताप अतितापमानामुळे वाया जाणारं जे पाणी आहे आर्द्रतेच्या माध्यमातून जे काही बाष्पीभवनाच्या माध्यमातून जे पाणी आहे तर ते पा पाण्यावर नियंत्रण करता येऊ शकतं. त्याचबरोबर त्या फळझाडाचा विस्तार किती आहे, त्या विस्ताराच्या माध्यमातून आपण म्हणजे जसं मी म्हटलं की सावली ज्या ठिकाणी पडते तेवढ्या त्याची मुळांची क्षेत्र असते, तेवढ्याच पाण्यामध्ये आपण जर पाणी भिजवलं म्हणजे तेवढंच पीक जर त्या ठिकाणी फळपीक भिजवलं तर निश्चितपणे आपल्याला वीस ते तीस टक्के क्षेत्र असतं, एकूण पिकाच्या वीस ते तीस टक्के क्षेत्र तेवढं असतं. आणि त्याच ठिकाणी आपण जर पाण्याची उपलब्धता करून दिलं तर निश्चितपणे आपल्याला कमी पाण्यावर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने जोपासना करता येऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की फवारणीद्वारे पाणी, ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धताच नाही किंवा कमी पाणी आहे अशा ठिकाणी फवारणीचा एक चांगला पर्याय किंवा माध्यम एक फवारणीद्वारे आपण त्या पिकाला पाणी देऊ शकतो. आणि त्याचबरोबर त्या फवारणीच्या माध्यमातून थोडं रसायनं जसं युरियाच्या माध्यमातून किंवा एकोणावीस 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 प्रकारातलं खत आहे त्या माध्यमातून आपण देऊ शकतो की म्युरेट ऑफ पोटॅश आपण त्या ठिकाणी आपण एक टक्का त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून, म्हणजे फवारणीच्या माध्यमातून पाणी आणि अन्नद्रव्याचे पुरवठासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जोपासना करून फळाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकतं.
अगदीच कमी पाण्यात आपल्याला जर पिकं वाढवायची असतील तर त्यासाठी कोणकोणत्या योजना आहेत किंवा कोणकोणती सिंचनं वापरू शकतो याबाबत आपण आता माहिती दिली. परंतु आपण या फळबागांचं तीन प्रकारात वर्गीकरण केलं. एक म्हणजे अतिशय कमी पाण्यात पीक वाढवायचं असेल तर, दुसरं म्हणजे ज्यांना मध्यम पाणी लागतं आणि तिसरं म्हणजे भरपूर पाण्याची आवश्यकता असते अशी पिकं. तर सर, अशा पिकांना कशा प्रकारे पाणी व्यवस्थापन करावं?
ज्या ठिकाणी जास्त पाणी लागतं त्या ठिकाणी ड्रीपच्या माध्यमातून, ठिबक सिंचनाच्या माध्यमातून त्याला पाणी देणं गरजेचं आहे. मग त्या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी देतानाही आपल्याला त्या पिकाच्या अवस्थेनुसार आणि हळूहळू जर आपल्याला फेब्रुवारीनंतर वातावरणातील तापमान वाढत जातं अशा ठिकाणी शेतकऱ्यांना कल्पना असते किंवा त्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता किती प्रमाणात आहे, म्हणून डिसेंबरपासूनच जर हळूहळू पाण्याच्या दोन पाळ्यांमधलं अंतर जर हळूहळू वाढवायला सुरुवात केली, जशी जर मी म्हटलं की पाच सहा दिवसात पाणी देत असेल तर एक दिवस वाढवायचा, डिसेंबरपासूनच सुरुवात करायची, म्हणजे फेब्रुवारी मार्चपर्यंत त्या पिकाला सवय पडलेली असते आणि हळूहळू त्या पीक दोन पाण्याच्या कालावधी आपल्याला वाढवता येऊ शकतो. हे या ज्या ठिकाणी पाणी लागतं, कमी पाणी म्हणजे मध्यम प्रकारच्या पाणी लागायला फक्त वाढीच्या अवस्थेला पाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे मग तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून त्याला पाणी पुरवठा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि आच्छादनांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी जे पिकं संवेदनशील असतात म्हणजे प्रतिकारक्षम असतात अशा ठिकाणी नैसर्गिकरित्याच आपल्याला बहाराचं नियोजन काही प्रमाणात त्या ठिकाणी करता येऊ शकतं. म्हणजे या तीनही पिकांसाठी आपल्याला जर पाणी कमी असेल तर बहाराचं नियोजन करायचं. साधारणतः आंबे बहारामध्ये आंबे बहारामध्ये जर आपण बहार धरला तर पूर्ण उन्हाळ्यामध्ये आपल्याला ते पाण्याची गरज असते. हस्तबहारामध्ये मार्च एप्रिल पर्यंत पाण्याची गरज असते. आणि बहाराचं नियोजन आपण जर टाळलं म्हणजे आंबे बहार न बहार न धरता मृगबहाराचं नियोजन करायचं, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला पाणी लाग जोपासना करताना पाणी लागणार नाही आणि त्यावेळेस बरोबर दुष्काळ असतो किंवा पाणी कमी असतं अशा ठिकाणी आपल्याला बहाराच्या नियोजनाच्या माध्यमातून आपल्याला हे पिकं चांगल्या पद्धतीने तारू शकतात किंवा किंबहुना चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचं नियोजन करता येऊ शकतं.
अगदीच खूप सविस्तर अशी आपण माहिती दिलेली आहे. पण आता आलेलो आहोत आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना, भगिनींना काय संदेश द्याल?
शेवटी उन्हाळी हंगाम आणि शेतकऱ्यांसाठी जो काही नियंत्रण करायचे किंवा फळबागेच्या उत्पादन वाढीसाठी जे काही आपल्याला सामोरं जायचं आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामामध्ये येणारा जो पीक आहे हे निश्चितपणे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा जास्त देणारा पीक आहे. उदाहरणार्थ जसं मी म्हटलं लिंबू, लिंबूच्या हस्तबहाराचं नियोजन केलं तर सर्वसाधारण जनरल बहारापेक्षा शेत शेतकऱ्यांना लिंबू चार पटीने जास्त उत्पन्न देणारं हे पीक आहे. आता आंबा आंबा जो पा आंब्याची कालावधी आता आहे, उन्हाळी हंगामामध्ये आंबा येतो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की फळांचा राजा आहे तो. मार्केटमध्ये जर त्या हंगामात आला तर निश्चितपणे त्याचा मार्केट जास्त असतं आणि शेतकऱ्यांना त्याचा भाव जास्त मिळतो. म्हणून शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने जर उन्हाळी हंगामाचं फळबागेचं नियोजन केलं आणि अशा फळबागेमध्ये जर पूर्ण जोपासना चांगल्या पद्धतीने आणि त्यांच्या फळाचा दर्जा चांगल्या पद्धतीने सांभाळला तर निश्चितपणे शेतकऱ्यांना आर्थिक बहार किंवा आर्थिक फायदा देण्यासाठी उन्हाळ्यामध्ये येणारा बहार हा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजारपेठ आणि त्यामार्फत जास्तीत जास्त आर्थिक फायदा करून देण्यासाठी फायदेशीर आहे.
म्हणजे आर्थिक उत्पन्न मिळवून देणारा असा हा उन्हाळी हंगाम आहे. त्यामुळे उत्तम नियोजन करून शेतकरी बांधवांनी त्याचा फायदा करून घ्यावा असा महत्त्वपूर्ण संदेश आपल्याला सरांनी आज दिलेला आहे. सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.